ज्या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या जागेवरून वाद उफाळून आलेला आहे आणि या संदर्भातच आज आपण सावंतवाडी भटवाडी येथे आलेलो आहोत. खरं तर हा असा एक विषय आहे की मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलसाठी अ, जी जागा आरक्षित झालेली होती त्या जागेच्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि ती जागा आणि त्या जागेचे मालक यांच्याशी मी आज भेटणार आहे. नेमका हा काय विषय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. अ, तत्पूर्वी मी तुम्हाला दाखवतोय की हा जो रोड दिसतो आहे हा रोड अगदी सावंतवाडी शहरातून येतो आहे आणि हा रोड अगदी अ, सावंतवाडी भटवाडी म्हणजे अगदी सावंतवाडी शहरालाच लागून असलेल्या भटवाडी बाहेरचा वाडा या परिसराला जोडतो आहे. आणि हा जो सरळ रोड गेलेला आहे तो अगदी अ, जे कोलगाव अ, म्हणजे सावंतवाडी शहरालगत असलेलं जे कोलगाव गाव आहे तर त्याला हा रो- रस्ता जोडतोय. आणि ह्याच रस्त्याला लागूनच असलेला ही जी जागा आहे जी दोन हजार एकोणीस साली सावंतवाडी नगर परिषदेने आरक्षित केलेली होती मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलसाठी. तर ही जागा आहे ती ही तुम्ही पाहू शकतात. आम्ही आमच्या सर्व दर्शकांना दाखवतो आहोत की ही ती जागा आहे जी दोन हजार एकोणीस साली सावंतवाडी नगर परिषदेने मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलसाठी आरक्षित केलेली आहे. आणि या जागेचे मालक रवींद्र केरकर हे माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी वस्तुस्थिती काय आहे. तर हे आहेत रवींद्र केरकर, ज्या या जागेचे ते मालक आहेत. अ, केरकर साहेब, तुमचं स्वागत आहे Hello Sindhudurgमध्ये. खरं तर आज आम्ही तुमच्याकडे यासाठी आलेलो आहोत की मल्टी स्पेशालिस्ट जागेवरून मोठा वाद सध्या रंगतो आहे. सध्या नगरपालिका निवडणुका आहेत आणि त्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये हा देखील वाद अतिशय महत्त्वाचा बनलेला आहे. खरं तर नगर परिषदा निवडणूक हा नंतरचा विषय आहे, मात्र मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल हा लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे आणि एक आरोग्याचा महत्त्वाचा विषय आहे. आणि या संदर्भात जे काही गोष्टी घडत आहेत, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत, ह्या आरोप प्रत्यारोपामध्ये आम्हाला पडायचं नाही. विषय आहे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल कधी होणार आहे आणि ते का होत नाही हे आम्हाला जाणून घेणार घे घ्यायचं आहे. आणि यासाठीच आज जी दोन हजार एकोणीस साली सावंतवाडी नगर परिषदेने जी जागा आरक्षित केलेली होती मल्टी स्पेशालिस्टसाठी, तर ही जागा आहे हे आम्हाला समजलेलं आहे आणि या जमिनीचे मालक देखील तुम्ही आहात. तर नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायची आहे. सांगा, काय वस्तुस्थिती आहे?
ही जागा त्यांनी दोन हजार एकोणीसचा जो डी पी प्लॅन केला आहे नवीन, त्याच्यात आरक्षित टाकलेले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून.
ओके ओके
पण त्यांना अं, काय करायचं आहे की नाही काय समजत नाही आहे, कारण ते वादाच्या भोवऱ्यात कधी आमच्यापर्यंत आलेच नाही आहे.
हां. ओके, ही जागा आहे का ती?
हा विषय हो, ही जागा आहे.
मी आमच्या कॅमेरामनला हे करतोय की नेमकी ही जागा कशी आहे, अं, अ, हे जरा आम्हाला तुम्ही सांगा. म्हणजे हा जो मल्टी स्पेशालिस्टचा हा जो हे दिसतो एरिया, हा साधारण किती आहे एकंदरीत हा सगळा?
हं. हा मल्टी स्पेशालिटीचा एरिया साधारण एक पॉईंट नाईंटी फाय हेक्टर जमीन ही आरक्षित केलेली आहे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी आणि वेलफेअरसाठी आहे, कोर्ट स्टाफसाठी आहे आणि थोडी जागा आम्ही त्यांनी रेसिडेंटसाठी सोडलेली आहे.
हां. ओके. हां. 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 हं. ओके. हां.
जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये हा डी पी प्लॅन झाला तेव्हा आम्ही त्याला ऑब्जेक्शन घेतलं होतं की आमची घरं आहेत, आम्हाला ती जागा सोडा म्हणून.
हां. ओके. ओके.
तरी पण त्यांनी ते हे केलं नाही आणि त्याच्यावर मल्टी स्पेशालिटी असं वेगवेगळे आरक्षण टाकून ती तशीच आरक्षित केलेली आहे.
हां. हां. ओके.
आणि आम्ही जर डेव्हलपला मागितली असता ते तसंच सांगतायत की ती मल्टी स्पेशालिटी आरक्षित ठेवलेली आहे.
ओके.
म्हणजे तेही काय करायचं करत नाही आणि आम्हालाही काय करायला देत नाही.
ओके. अ, मुळात
त्याच्यामुळे जर की नाही ती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी जागा जर हवी असेल शासनाला तर काय तो शासनाचा मोबदला योग्य तो मोबदला द्यावा व ती आरक्षित जागा संपादित करून घ्यावी असं आमचं म्हणणं आहे.
हो. ओके. ओके. अ, म्हणजे
किंवा त्यांनी ती आम्हाला आम्हाला डेव्हलपमेंटसाठी सोडावी, त्याचा काय तो निर्णय त्यांनी लवकरात लवकर घ्यावा
ओके. म्हणजे म्हणजे मुळात मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलसाठी ही जागा आरक्षित केलेली आहे.
की आरक्षित केलेले आहे,
ओके. मात्र त्याचा अद्याप वापर होत नाही आहे.
अधिक वापर होत नाही किंवा कुठची प्रक्रिया त्याच्यावर चालू होत नाही आहे.
हां. हां. मुळात यापूर्वी ही जमीन अ, तुमच्याच मालकीमध्ये होती की यापूर्वी आरक्षित होती का ही जमीन?
नाही नाही ह्यापूर्वी पण आमचीच ही जमीन आमचीच होती, पण ह्याच्यावर जो अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदमध्ये डी पी प्लॅन झाला त्याच्यात ही जमीन पंचेचाळीस क शासकीय तंत्रनिकेतनासाठी आरक्षित ठेवली होती.
हां. हां. ओके. ओके. हां.
तेव्हा पण आम्ही त्यांना नोटिसा वगैरे काढल्या होत्या.
अच्छा, म्हणजे ही शासकीय तंत्रनिकेतन म्हणजे जे आता मालवणला झालंय ते.
हां, मालवण कुंभारमाठ येथे झालं आहे शासकीय तंत्रनिकेतन, त्यासाठी ती आरक्षित होती आरक्षित होती.
ओके. हां. ओके. मग त्या ही जागा आरक्षित होती. Okay. Okay.
पण आम्ही जेव्हा त्यांना नोटिसा वगैरे पाठवल्या तर त्यांनी आम्हाला सांगितलं की अजून काय हे झालेलं नाही, त्याच्यावर तेच आरक्षण दिसतं आहे, तुम्हाला ते डेव्हलप करता येत नाही.
हां. हं. ओके. हां.
अधिक माहिती घेतली तर ते शासनाने नाकारलेलं होतं.
ओके. हां.
काय कुंभारमाठ येथे झाल्या कारणाने त्याची काय ह्या जमिनीची आपल्याला आवश्यकता नाही आहे.
ओके. ओके. हां.
पण हे पण आम्ही त्यांच्या निदर्शनात नगरपालिकेच्या आणून दिलं आहे का त्यांच्यानी नाकारलेलं आहे, त्यांना आवश्यकता नाही तर आम्हाला तुम्ही द्या.
हं. ओके. हां.
तर त्यांनी तसं न करता परत दुसऱ्या डी पी प्लॅनमध्ये अर्धा भाग त्याचा रेसिडेन्शियलला टाकला आणि अर्धा भाग जो राहिला आमचा तो त्याने मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल त्याच्यावरही आम्ही ऑब्जेक्शन घेतलं आहे की बा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ती घ्या किंवा ती आम्हाला सोडा, काहीतरी आम्ही आम्ही पण विकास काहीतरी करू शकतो ना त्याच्यात.
हं. हं. हं, हं. हं. ओके. सोडा. ओके. हां. बरोबर. राईट.
पण ते तसंही काय करत नाही, घेतही नाही आणि देतही नाही.
ओके. मग त्यानंतर पुन्हा मग दोन हजार एकोणीसला
हां, दोन हजार एकोणीसला त्यांनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजसाठी ती जागा परत आरक्षित केलेली आहे.
ओके. हां. मग आता त्यानंतर दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही शासन दरबारी काही या संदर्भात अ, पाठपुरावा केला का?
हो, त्याच्यावर आम्ही त्यांना नोटिसा वगैरे काढल्या होत्या पण ते काय हे करतच नाही आहेत.
हां. ओके.
ते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं आरक्षण आहे असंच आम्हाला ते पत्रव्यवहार करतायत नगरपालिका.
ओके. मग आता सध्याची परिस्थिती काय आहे की मल्टी स्पेशालिस्टसाठी तुम्ही ही जागा द्यायला तयार आहात?
होय होय, म्हणजे मल्टीस्पेशालिटी होत असेल की नाही तर चांगलंच आहे ना सावंतवाडी शहरात.
हं. ओके. हां. हं.
आमची जागा आहे, आमची काही थोडीशी जागा आहे, बाकी आमच्या शेजारची जागा आहे, पण आम्हाला काही हरकत नाही आहे.
हं. हं.
मल्टीस्पेशालिटी होत असेल तर आम्ही आमची जेवढी जागा जात असेल तो शासन योग्य मोबदला देत असेल तर आम्ही द्यायला तयार आहे.
हं. तयार म्हणजे तुमची काही हरकत नाही, म्हणजे ती तुम्हाला डेव्हलपमेंट करायला पाहिजे असं काय तुमचं?
आमची काही हरकत नाही आहे. असं काही नाही, असं काही नाही.
ओके. हां.
मल्टीस्पेशालिटी एक चांगला प्रोजेक्ट आहे, तो सावंतवाड्यातच यावा अशी आमची इच्छा आहे.
ओके. ओके. हां. ओके. अ, मुळात मला एक सांगा की या संदर्भात शासन दरबारी काही हालचाली झाले का, किंवा हे सध्या जो काय मल्टी स्पेशालिस्ट जागेचा जो अ, वाद सुरू आहे तर त्यानंतर शासनाकडून या संदर्भात काही हाल
हां, शासनाकडून आमच्यापर्यंत अजून कोणताही अधिकारी आलेला नाही आहे किंवा पत्रव्यवहार शासनाने आमच्याबरोबर काही केलेला नाही आहे.
हां. ओके. ओके.
फक्त आम्ही फक्त त्यांना नोटीस दिल्या, जे संबंधित अधिकारी आहेत, समजा उपविभागीय अधिकारी किंवा जिल्हाधिकारी, यांना आम्ही ते कळवलेलं आहे का तुमचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आमच्याकडे टाकलेलं आहे, ते तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ती जागा घ्या, आम्हाला काही तो योग्य मोबदला घ्या आणि तुम्ही डेव्हलप करा, नाही तर ती आम्हाला डेव्हलपिंगसाठी सोडा.
हं. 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 ओके.
पण ते काही करत नाही त्याबद्दल.
पण अ, शासनाकडून काही अशी समिती किंवा त्यांची काही टीम वगैरे इथे आली होती का ह्या जागेच्या पाहणी संदर्भात वगैरे?
होय, मागे काहीतरी बारा तारखेच्या दरम्यान आहे सगळे तलाठी वगैरे आणि अधिकारी कोणते नगररचनाचे अधिकारी वगैरे येऊन ती जागा इथे नुसती रस्त्यावर राहून पाहून गेले.
हां.
बाकी काय त्यांनी हे केलं नाही.
हां.
बाकी त्यांनी अशी मोजणी वगैरे काय आम्हाला नोटीस वगैरे काय त्यांनी काढली नाही अजून तरी.
ओके. ओके. मुळात सध्या सावंतवाडी शहरामध्ये की मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या जागेवरून जो वाद सुरू आहे, म्हणजे मग इथले स्थानिक जे आमदार आहेत दीपक केसरकर, ते म्हणतायत अ, राजवाडा अ, राजघराण्याची जी जमीन आहे त्याच्यावर ते दावा करतायत.
हं.
राजघराण्याकडून ते असं सांगतायत की आपण ज्या काही गोष्टी अ, आवश्यक होत्या त्याच्या सगळ्या गोष्टी आपण त्याची पूर्तता केलेली आहे आणि त्या वादामध्ये कुठेतरी हा विषय अडकलेला आहे आणि मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल हे होत नाही, जी लोकांची आजची गरज आहे.
केलेलं आहे. हं.
पण एकीकडे अ, अ, म्हणजे ह्याच अ, कारणासाठी ही जागा आरक्षित केलेली आहे मल्टी स्पेशालिस्टसाठी आणि अ, त्यावर काही होत नाही. याबाबत तुम्ही काय म्हणता, तुमचं काय मत आहे?
पुरेशी जागा सावंतवाडी शहरात उपलब्ध आहे, मग त्याच्यात वाद घालण्यात काय अर्थ आहे?
बरोबर.
तीच जागा तुम्ही हा हां उपलब्ध आहे पुरेशी जागा, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची लागणारी पुरेशी जागा आरक्षित केलेली आहे, हे जी आहे ती, आणि त्याच्यात होण्यासारखं आहे, मग त्याच्यात वाद घालण्यात काय अर्थ आहे?
म्हणजे उपलब्ध नाही म्हणताय तुम्ही. हां. हां. ओके. म्हणजे ही जी आहे ती. ओके. हां. ओके. म्हणजे जो वाद जो सुरू आहे तो वाद निर निरर्थक आहे असं तुमचं?
त्याने तो वाद घाल हां सुरू आहे, निर निरर्थक आहे.
ओके. म्हणजे जर इथे जर आरक्षित आहे तर त्यावर शासनाने लक्ष द्यावं अशी तुमची मागणी आहे.
तुम्ही हो लक्ष द्यावा, हा असं आमची मागणी आहे.
खरं तर या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या संदर्भात अजून काही धक्कादायक बाबी समोर येत आहेत. त्यातलीच एक धक्कादायक बाब म्हणजे की माझ्यासमोर एक अ, रवींद्र केरकर आहेत, त्यांनी एक लेटर दिलेलं आहे. तर मी आमच्या दर्शकांना दाखवू श- अ, दाखवतो आहे की हे ते लेटर आहे, ज्या लेटरमध्ये अगदी सरळ सरळ म्हणजे दोन हजार एकोणीस साली हे ही जागा ही आरक्षित झाली होती आणि दोन हजार वीसमध्ये म्हणजे वीस आठ दोन हजार वीस रोजी जो नगर परिषदेच्या अ, सभेमध्ये जो ठराव झालेला आहे, तर तो मी ही ठरावाची ही कॉपी आहे, ही तुम्हाला हे मी पत्र दाखवत आहे. तर त्या ठराव असा घेण्यात आला होता की सावंतवाडी शहरामध्ये अ, आरक्षण क्रमांक वीस या ठिकाणी क्रीडांगणासाठी एक जागा आरक्षित केलेली होती आणि ते जागा त्या जागेसाठी चार कोटी त्र्याण्णव लाख आठ हजार सातशे बारा एवढा निधी मंजूर झालेला होता भूसंपादन प्रक्रियेसाठी. आणि मात्र ते जे आरक्षण प्रक्रिया होती ती थोडी प्रॉब्लेमॅटिक असल्यामुळे, अ, न्यायालयीन थोडीशी असल्यामुळे त्या जागेसाठी मंजूर झालेला जो अ, निधीची जी तरतूद होती किंवा जो निधी होता, तर अ, तो निधी जे नगर प परिषदेने दोन हजार एकोणीससाठी एकोणीस साली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसाठी जो आरक्षण केलेला होता, जी जागा ज्या जागेच्या ठिकाणी आपण आहोत, तर तो निधी त्यांनी इकडे अ, वर्ग करावा अशा पद्धतीचा ठराव घेण्यात आला होता. म्हणजे असंही नाही की निधीसाठी कुठेतरी ही आरक्षण प्रक्रिया रखडली, तर असंही पण नाही. आणि ह्या पत्रामध्ये अगदी सरळ सरळ उल्लेख दिसतो आहे की सदरहून भूसंपादन प्रकरणात सावंतवाडी नगर परिषदेकडून रक्कम पाचशे एकवीस पॉईंट चौपन्न लक्ष हे आपले कार्यालयाकडे दिनांक दोन बारा दोन हजार पंधरा दिनांक सव्वीस दोन दोन हजार सव्वीस व अठ्ठावीस चार दोन हजार सव्वीसच्या रोजी पत्राने जमा करण्यात आलेली आहे. म्हणजे निधी जमा क- झालेला आहे. आणि त्यानंतर हा ठराव घेण्यात आला, त्याची तारीख आहे या पत्रामध्ये वीस आठ दोन हजार वीस रोजीच्या सावंतवाडी नगर परिषदेच्या विशेष सभेतील ठराव क्रमांक चौतीसनुसार काय जो हा निधी आहे तो तुम्ही मल्टी, हे बघा इथे लिहिलेलं आहे जी आरक्षण क्रमांक पाच अ multi speciality hospital medical college, म्हणजे ज्या ठिकाणी आत्ता आपण उभो आहे उभा आहोत ती जागा, तर तिथे आणि ह्या जागेचे क्षेत्रफळ देखील आहे एकोणीस हजार पाचशे चौरस किलोमीटर, म्हणजे थोडक्यात साधारण किती जागा आहे म्हणता येईल, म्हणजे पाच एकर.
पाच पाच एकर आहे साधारण.
म्हणजे जी जागा आवश्यक आहे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी, तर तेवढी आवश्यक असणारी जागा इथे उपलब्ध आहे. आणि आरक्षण प्रक्रियेसाठी अ, जो निधी लागणार होता तर त्या निधीची देखील तरतूद होती. एवढं म्हणजे निधी असताना देखील अ, आरक्षणासंदर्भात किंवा या आरक्षण भूसंपादन प्रक्रियेसंदर्भात कोणतीही हालचाल झालेली नाही. काय सांगाल याबद्दल?
त्यांनी तो निधी वळवायचा असेल तर वळवायला पाहिजे होता ना, आणि ती सगळ्या संपादन एवढ्यात तर करून घ्यायला पाहिजे होतं त्यांनी.
ओके.
जवळजवळ दोन हजार वीसचा ठराव आहे आणि दोन हजार सव्वीस, सहा वर्ष काय केलं त्यांनी?
हो.
काहीच केलं नाही आहे.
म्हणजे निधी मंजूर असताना देखील भूसंपादन प्रक्रिया झालेली नाही.
नंतर मंजूर निधी मंजूर म्हणजे तो क्रीडांगणासाठी होतो, वळवण्यासाठी यांचा ठराव झालेला आहे.
बरोबर.
पण तो ठरावाप्रमाणे त्याने उपयोगी यांनी ती काहीतरी काय कारणं सांगून ते तसाच ठेवलेला आहे, निकाली काढलेला आहे त्याने आणि ते काय करतही नाही आहेत का त्याबद्दल.
बरोबर. ओके. बरं, दुसरी हां, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की अशा पद्धतीने हा अगदी अं, म्हणजे रेंगाळून ठेवलेला हा विषय आहे.
हो हो.
का या संदर्भात तुम्ही शासन दरबारी नुकतीच भेट घेऊन एक पत्र दिलं होतं, ते पत्र काय होतं?
हं. पत्र हेच होतं की तुम्हाला जर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल त्या हे करायचं असेल तर तुम्ही ती भूसंपादन करून घ्या आणि आम्हाला मोकळी करा, म्हणजे एक काहीतरी ब तुमचा एक प्रोजेक्ट चांगला होईल सावंतवाडीसाठी आणि आम्हालाही त्याच्यातून हे होईल ना.
हां. ओके. हां. हां. ओके. म्हणजे हे रवींद्र केरकर आहेत, त्यांचं असं मत आहे की मुळातच नगर परिषदेने ही जागा आरक्षित केलेली आहे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. यासाठी जर खऱ्याच अर्थाने जर हे येथे या ठिकाणी एक चांगला प्रोजेक्ट लोककल्याणासाठी जर हा प्रोजेक्ट होत असेल तर त्यासाठी माझी कोणती हरकत नाही. मात्र विनाकारण जर तुम्ही ही जागा आरक्षित करून ठेवत असाल आणि आम्हाला त्या त्यावर काहीच करायला देत नसेल तर मात्र हे चुकीचं आहे. आणि म्हणूनच शेवटी नाईलाजास्तव त्यांनी कलेक्टर मॅडमांना पत्र लिहिलं आहे की एकतर ते इथे या ठिकाणी तुम्ही मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल करा, अन्यथा या जागेवर असणारं आरक्षण मागे घ्या, अशा पद्धतीची एक मागणी त्यांनी केलेली आहे. कारण का एवढंच की मुळातच त्यांची देखील इच्छा आहे की एक चांगला प्रकल्प येथे सावंतवाडी शहरालगत या ठिकाणी होत असेल तर या एकूणच या संपूर्ण भागाचा देखील विकास होईल, या ठिकाणी एक चांगलं हॉस्पिटल होईल. झालं मल्टीस्पेशालिटी दर्जाचं जर हॉस्पिटल झालं तर इथल्या लोक गोरगरीब जनतेला ते सोयीचं ठरेल आणि त्यासाठीच त्यांनी ही भूमिका घेतली आहे. मात्र त्यांची ही भूमिका अजून मात्र शासन दरबारी मात्र जात नाही आहे, शासनाला अजून जाग येत नाही. त्यामुळे नेमकं हा जो काय विषय आहे तो विनाकारण गव्हर्नमेंटने, शासनाने हा विषय अडकून ठेवलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर यावर तोडगा काढून मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसाठी जी जागा आरक्षित केलेली आहे त्यावर त्यांनी लवकरात लवकर आपली प्रक्रिया सुरू करून या ठिकाणी असं सुसज्ज होणारं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभं राहावं अशी देखील त्यांनी मागणी केलेली आहे. कॅमेरामन रोशन केरकर सह सागर चव्हाण, सावंतवाडी, भटवाडी.